च्या सत्यकथेचे नाव आहे रक्षक माझं नाव संदेश ही गोष्ट माझ्या आईने मला लहानपणी सांगितली होती माझ्या आईला आणि मामाला आलेला हा प्रत्यक्ष अनुभव होता माझी आई कोकणातल्या किनाऱ्यावरच्या गावात राहायची एके दिवशी काही कामानिमित्त आजूबाजूच्या एका गावी मामाबरोबर गेली होती परत घरी येताना उशीर झाला त्या दोघांना गावाच्यामध्ये एक खाडी लागते त्यावेळी त्या, त्या खाडीवर पूल नसल्यामुळे नाव वापरून खाडी पार करावी लागायची आई आणि मामा खाडीकडे जाण्यासाठी निघाले तेव्हा रात्रीचे पावणे बारा वाजले होते आणि त्यांना सव्वा बाराची शेवटची नाव गाठायची होती उशीर खूप झाला होता आणि काळो पण भरपूर होता त्यामुळे मनात भीतीच दाख होती खाडीवर जात असताना त्यांना धूरवर एक दिवा दिसत होता मामा आईला म्हणाला की कोणीतरी शेतावर राखण करणारा घरी चालला असेल कमदील घेऊन त्याचवेळी अचानक बाजूच्या झाडीमधून एक भला मोठा काळ्या रंगाचा कुत्रा आईला आपल्या अंगावर येतो असा दिसायला आणि ती किंचाळली तो कुत्रा काही क्षण दिसला आणि नाहीसा झाला तो कुत्रा जेव्हा नाहीसा झाला त्यावेळी आईला असं वाटलं की दूरवर दिसणारा तो दिवा जरा जास्त प्रखर चाला होता आई आणि मामा खाडी किनारी पोचले तेव्हा मामाला खाडीच्या दुसऱ्या बाजूवरून येणारी नाव दिसले आणि तो जरा सुकावला तरी पण नावाड्याला या किनाऱ्यापर्यंत पोचायला अजून पंधरा ते वीस मिनिटे लागणार होती लांबोर दिसणाऱ्या दिव्याचे पूक खरता आणि आकार वाढतच होता तो माणूस कदाचित त्यांच्या दिशेनेच येता जावा त्याचवेळी देवाच्या दिशेने येत होता त्याच्या विरुद्ध दिशेला काही अंतरावर आईला हालचाल ऐकू आली आणि आई आईने त्या दिशेने बघितले तिला काही अंतरावर एक आकृती दिसली आईने मामाचे लक्षे तिकडे वेधले ती आकृती जेव्हा जवळ आली तेव्हा त्यांना एक भयानक प्रकार दिसला तो एक माणूस होता पण त्याला मुंडके नव्हते आणि त्याच्या अंगावर कपडे नव्हते मामा समजला की ते इतर काही नसून तो मानकाप्या होता मामा मानकाप्याबद्दल असे ऐकून होता की तो एक विषच्छ आहे आणि काही विशिष्ट दिवशी रात्री विशिष्ट वेळी गावात फेरपटका मारतो आणि त्यावेळी तो वाटेत येणाऱ्या कोणाचेही मुलके वेगळे करू शकतो आई आणि मामा प्रचंड घाबरले होते मानकाप्या जलदगतीने चालत त्यांच्याकडे येत होता आणि अचानक दिव्याचा लख प्रकाश त्यांच्यावर पडला त्यांनी दुसऱ्या बाजूला बघितले तर तो दिवा जवळ आला होता आणि त्या दिव्याचा आकार साधारण दिव्यापेक्षा जास्त होता तो दिवा ज्या व्यक्तीने पकडला होता तो माणूस पण दहा ते बारा फूट उंचीचा होता अंधुक प्रकाशात तो माणूस नीटसा दिसत नव्हता पण आईने आणि मामाने त्याची अंधकशी आकृती बघितली आणि त्यांच्या वर्णनाप्रमाणे त्याची शरीर एकदम धडधाकट होती आणि त्यांनी धोतर नेसले होते खांद्यावर फटकूरं होती आणि पाया चामड्याच्या चपला होत्या त्यांनी डोक्यावर पांढरा भडका गुंडळला होता मामाला दुसऱ्या बाजूने येणाऱ्या मानकाप्याची आठवण झाली आणि तो त्याला बघण्यासाठी वळला पण मानकाप्या तिकडे नव्हताच एवढ्यातच नावाडी किनाऱ्यापर्यंत पोचला होता आणि त्यांनी हाक मारून मामाला आणि आईला नावीत बसायला सांगेल मामा आणि आई नावीत बसून यायला निघाली दिवा घेऊन तो भला मोठा माणूस तिथेच उभा होता थोड्या वेळाने तो आपल्या दिशेने जायला निघाला तो जसजसा दूर जात होता दिव्याचा आकार पुन्हा कमी होत गेला मामाने नावाड्याला विचारले की तो माणूस नक्की कोण होता तेव्हा नावाडी म्हणाला की तो इतर कोणी नसून गावाचा रक्षकर्ता एक जागरूक दैवत होता मामा आणि आई समजली की त्या गावाच्या रक्षणकर्त्या देवानेच त्यांना मानकाप्यापासून आणि त्या कुत्र्यापासून वाचवले होते